लवकरच गणपती बाप्पाचे आगमन घरोघरी होणार आहे आणि त्यांचा आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. कोणालाही जमेल इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण तांदळाचे उकडीचे मोदक इथे बनवणार आहोत. तर पहा किती मस्त कळीदार कापसासारखा पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत असा हा मोदक इथं झाला आहे आणि चवीला म्हणाल तर एक नंबर. तर मोदकांसाठी योग्य पद्धतीने तांदळाची पिठी बनवण्यापासून ते एक सोपी ट्रिक वापरून कळीदार मोदक बनवण्यापर्यंत सविस्तर कृती इथे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याचसोबत कामी येतील अशा बारीक सारीक टिप्स देखील इथे मी देत आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा मोदक बनवायला घ्याल तर तुमचेही मोदक अगदी पहिल्याच प्रयत्नात अप्रतिम असे होतील. चला तर मग वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मोदकासाठी सारण बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथं कढईमध्ये मी घेतला आहे एक चमचा तूप. तूप गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा खसखस घालूयात आणि ती तुपामध्ये हलवून घेऊयात. एक अख्खा नारळ इथं मी खवून घेतला आहे आणि ते खवलेलं खोबरं इथं मी वापरत आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक दोन मिनिट आपण हे खोबरं तुपामध्ये परतून घेऊयात. घेतलेला नारळ चेक करायचा, त्याचं पाणी पिऊन पाहायचं म्हणजे आपलं सारण खराब होणार नाही. जितक्या प्रमाणात खोबरं असेल त्याचा निम्मे निम गूळ इथं आपल्याला वापरायचा आहे. तर दोन कप खोबऱ्यासाठी एक कप किसलेला गूळ इथं मी वापरत आहे. गूळ आणि खोबरं आपण एकत्र एकजीव करून घेऊयात. तुम्ही इथं गुळाची पावडर देखील यूज करू शकता, ती पटकन खोबऱ्यामध्ये मिक्स होते. तर इथं आपल्याला हे सारण गॅसच्या मंद आचेवर छान कोरडं होईस्तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण काही चॉप केलेले बदाम घालूयात. गॅसच्या मंद आचेवर इथं आपल्याला हे सारण छान परतून व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर मग मोदक वाफवताना त्यातून पाणी सुटते. कढईमध्ये सारणातला ओलावा कमी जाणवायला लागला की समजायचं इथं आपलं सारण तयार आहे. गॅस बंद करून सगळ्यात शेवटी यामध्ये एक टीस्पून विलायची पावडर घालायची आणि सारणामध्ये एकत्र मिक्स करून घ्यायची. सारण थंड झाल्यावर जर ते ओलसर किंवा सैल वाटलं तर त्यामध्ये दोन चमचे तांदळाची पिठी घालावी आणि तेच सारण कोरडं वाटलं तर त्यामध्ये दुधाचा हपका देत ते सारण पुन्हा एकदा परतून घ्यावं. आता उकडीच्या मोदकासाठी तांदूळ कोणता वापरायचा, तर नवीन सुवासिक तांदळाचा वापर करावा. नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असल्याने त्याची उकड छान बनते. इथे मी अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ आणि अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ वापरत आहे. दोन्ही तांदूळ सुवासिक तर आहेच, त्यावर इंद्रायणी तांदूळ जास्ती चिकट आहे. दोन्ही तांदूळ इथं मी समप्रमाणात वापरले आहे. यामध्ये थोडं बासमती तांदूळ देखील वापरू शकता, पण फक्त बासमती तांदळाचे मोदक बनवायचे नाही, ते कडक होतात. इथं आपण एक किलो तांदळाची पिठी बनवत आहोत. तर इथं भांड्यामध्ये मी दोन्ही तांदूळ एकत्र घेतले आहेत. पाण्याने इथं आपण हे तांदूळ अगदी हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहेत, खूप जास्ती चोळून धुवायचे नाहीत, नाहीतर मग त्यातला चिकटपणा म्हणजे स्टार्च कमी होतो.
दोन पाण्यानी आपण हे तांदूळ धुवून घेऊयात आणि एक पंधरा ते वीस मिनिट चाळणीमध्ये हे तांदूळ काढून पाणी निथळत ठेवूयात. आणि त्यानंतर घरातच एका सुती कापडावर आपण हा तांदूळ वाळवून घ्यायचा. उन्हामध्ये बिलकुल वाळवायचा नाही. अर्धा पाऊण तासातच हा तांदूळ वाळला जातो. तर अगदी कोरडा न करता हाताला थोडासा ओलसर लागेल असा हा तांदूळ वाळवून घ्यायचा. यामध्ये आपण दोन चमचे साबुदाणा घालणार आहोत. एकत्र साबुदाणा आपण तांदळामध्ये मिक्स करूयात आणि त्याचसोबत आपण तीन ते चार हिरवी विलायची देखील यामध्ये घालणार आहोत. त्यामुळं आपलं पीठ छान सुगंधित असं होतं. तर हे तांदूळ मिक्सरवर न दळता गिरणीवर छान बारीक दळून आणायचं आहे. दळून आणल्यावर हे पीठ वापरण्याआधी मैद्याच्या बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आणि मग मोदकासाठी जसं लागेल तसं हे पीठ वापरायचं. तर इथं या वाटीच्या मापाने मी दोन वाटी तांदळाची पिठी या बाउलमध्ये घेतली आहे. यामध्ये आपण चिमूटभर मीठ आणि चिमूटभर पिठी साखर घालूयात, त्याने पिठाची चव वाढते. एकत्र मिक्स करून घेऊयात. आता उकड काढण्यासाठी खोलगट आणि जाड बुडाचं पातेलं किंवा भांडं वापरायचं. यामध्ये सेम वाटीच्या मेजरमेंटनी मी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतलं आहे. यामध्ये आपण एक चमचा तूप घालूयात, एकत्र मिक्स करून घेऊयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर ह्याला छान उकळी येऊ देऊयात आणि मग आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. घेतलेली सर्व पिठी एकाच वेळीच आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि मग एकत्र आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध वापरलं. असं अर्ध पाणी आणि अर्ध दूध वापरल्याने आपले मोदक छान पांढरे शुभ्र होतात आणि उकडही मऊ होते. तुम्हाला जर इथं ही उकड कोरडी वाटत असेल तर वरून गरम पाण्याचा हपका द्यायचा. तर इथं हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेतलं आहे. गॅस बंद करून एक पंधरा मिनिटासाठी आपण ही उकड झाकून ठेवूयात. उकड थंड होऊ द्यायची नाही. गरम असतानाच पंधरा वीस मिनिटांनी इथं ही उकड या परातीमध्ये मी काढून घेतली आहे. पातेल्याच्या बुडाला उकड बिलकुल लागली नाहीये. चपाती ज्याने आपण शेकतो त्याचा इथं वापर करत उकडमध्ये झालेल्या गुठळ्या मी मोडत आहे. एकही गुठळी राहता कामा नये. वाटी किंवा पेल्याचा वापर करत तुम्ही इथं या गुठळ्या मोडू शकता. गुठळ्या मोडून झाल्यावर गरम पीठ मळण्यासाठी गार पाण्यात हात लावून पीठ मळावे, जेणेकरून हाताला चटका लागणार नाही आणि उकड मऊ लुसलुशीत मळता येईल. उकड जर जास्ती असेल तर थोडी थोडी करत ती मळावी. जितकी जास्ती तुम्ही इथं ही उकड व्यवस्थित मळून घ्याल तितका पिठामध्ये चिकटपणा वाढेल आणि मग मोदक करताना ते चिरटणार नाही, फुटणार नाही. इथं ही उकड व्यवस्थित अशी मळून घेतली आहे. आता बनवलेली उकड आणि मळलेलं पीठ व्यवस्थित आहे हे कसं ओळखायचं, तर इथं एक पिठाचा गोळा घ्यायचा, हातावर तो असा मळून घ्यायचा, तो अगदी पेढ्यासारखा हाताला लागेल. आणि त्यानंतर ह्याची पारी बनवून पाहायची. पारी जर व्यवस्थित बनली, ती बिलकुल चिरटली नाही तर समजायचं इथं आपली उकड व्यवस्थित झाली आहे. इथं ही बनवलेली उकड आपण ओल्या कापडाने झाकून ठेवूयात. आपण लगेचच मोदक बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथं मी थोडं तांदळाचं पीठ, बनवलेलं सारण आणि तूप घेतलं आहे.
उकडीचा पिठाचा गोळा घ्यायचा, बोटांना तांदळाची पिठी लावायची म्हणजे पारी करताना ती बोटांना चिकटत नाही. पारी करताना अंगठा आणि बाजूच्या दोन बोटांचा वापर करायचा. काठापासून सुरुवात करायची आणि तसं करत करत मध्यभागी यायचं. अगदी खोलगट वाटीसारखी इथंही पारी बनवून घ्यायची. पारी बनवताना मध्ये जाडसर आणि बाजूने पातळसर असावी म्हणजे मोदक फुटत नाही आणि कळ्याही सुबक येतात. बोटांना पिठाचा दाटसरपणा जाणवेल त्या ठिकाणी ती पातळ बनवून घ्यायची. आता कळ्या पाडण्याअगोदर चमच्याने अशा पद्धतीने पारीला मार्किंग करून घ्यायची. या मार्किंगमुळे एका अंतरावर कळ्या पाडल्या जातात, मोदकही दिसायला सुंदर दिसतो आणि कळ्या पाडताना आपली गडबड होत नाही, कळ्या मोजत बसाव्या लागत नाही. आता चिमटीने पारीला कळी पाडायची आणि शेवटपर्यंत बाजूच्या दोन बोटांनी व्यवस्थित त्याला आकार द्यायचा. मोदकाला कळ्या पाडताना लांब लांब न पाडता जवळजवळ पाडायच्या म्हणजे मोदक वळताना सर्व कळ्या पटकन व्यवस्थित एकत्र येतात आणि मोदक छान असा वळला जातो, सुंदर दिसतो. त्याचबरोबर मोदकाला आठ, अकरा, तेरा या विषम संख्यामध्ये कळ्या पाडायच्या. बरोबर मार्किंगवर इथे मी या कळ्या पाडत आहे. पहिल्यांदाच मोदक बनवत असाल तर सुरुवातीचे एक दोन मोदक बनवायला थोडा वेळ लागेल. यामध्ये आपण आता सारण भरूयात. तर सारण प्रमाणामध्ये भरायचं, खूप जास्तीही नाही खूप कमीही नाही. सारण भरल्यानंतर हा मोदक दुसऱ्या हाताच्या बोटावर घ्यायचा आणि मग सर्व कळ्या एकत्र गोळा करत मोदकाचं तोंड बंद करायचं आणि त्याला छान टोक काढून घ्यायचं. या मोमेंटला बोटांना थोडंसं तूप लावायचं म्हणजे मोदक व्यवस्थित पटकन वळला जातो आणि त्याचं पीठही बोटांना चिकटत नाही. मोदक वळताना एकाच दिशेने तो फिरवायचा म्हणजे कळ्या बिघडत नाही आणि मोदक छान सुरेख कळीदार अगदी फुलासारखा दिसतो. आता हा मोदक आणखी रेखीव दिसण्यासाठी चमच्याने अशा पद्धतीने या कळ्या वरपर्यंत मी अशा कोरून घेत आहे. तर पहा किती सुंदर आणि मस्त असा हा मोदक दिसत आहे. अशाच पद्धतीने आपण आणखीन एक मोदक करून पाहूयात. मोदकाची उकड काढताना त्यामध्ये तूप नक्की टाकायचं, त्यामुळे मोदकांना छान लकाकी तर येतेच आणि मोदक वळताना पिठी हाताला चिकटत नाही. मात्र तूपही प्रमाणात टाकायचं, नाहीतर तूप जास्ती झालं तर मोदक वाफवताना फुटतात आणि तूप कमी झालं तर वाफवून झाल्यावर चिवट होतात. आपल्याला तर ही सवय असतेच, पण मोदक करताना अधेमध्ये हात धुवून घ्यायचा, नाहीतर बोटांना लागलेली उकड कोरडी पडून पुढच्या मोदकाची पारी फाटू शकते. आता इथं हे बनवलेले मोदक लगेच वाफवणार नसाल तर त्यावर ओले सुती कापड टाकायचं, नाहीतर मग मोदक कोरडे पडतात. तर इथं दोन वाटी तांदळाच्या पिठामध्ये बरोबर एकवीस मोदक होतात. तर पहा बोलता बोलता हा देखील मोदक आपला तयार झाला आहे. इथं या कळ्या अगदी जवळजवळ न करता मी थोड्या अंतरावर केल्या आहेत, जेणेकरून मस्त फुलासारखा कळीदार असा हा मोदक दिसेल. अशाच पद्धतीने आपण आता राहिलेल्या पिठाचे मोदक बनवून घेऊयात. चाळणीमध्ये इथं मी केळीचं पान ठेवलं आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मग बनवलेले मोदक त्यावर ठेवायचे. मोदक जर तुम्हाला कोरडे वाटत असतील तर अशा पद्धतीने पाण्यामध्ये बुडवून मग ते चाळणीमध्ये ठेवायचे. असं केल्याने मोदक वाफवल्यानंतर मोदकाला तडा पडणार नाही. मोदकाला इथं मी केसर लावत आहे. मोदक वाफवल्यावर केसरचा रंग आणि चव त्यावर छान उतरते.
इथं पाण्यालाही छान उकळी आली आहे. मोदकाची चाळण आपण आता यामध्ये ठेवूयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर पुढे एक दहा मिनिटांसाठी आपण मोदक छान वाफवून घेऊयात. आता हे मोदक तयार झालेत हे आपण कसं ओळखायचं, तर गार पाण्याचा हात घ्यायचा आणि मोदकाला लावून पाहायचा. मोदक जर हाताला चिकटला नाही की समजायचं की इथं मोदक छान तयार झाले आहेत. यावेळेस मोदकाला एक छान लकाकीही येते. गॅस बंद करत गार पाण्याचा हात घेत एक एक मोदक आपण बाहेर काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने मस्त पांढरे शुभ्र कळीदार तांदळाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक इथं तयार आहेत. गरम गरम हे मोदक कधीच झाकून ठेवायचे नाही, नाहीतर मग मोदकातला गूळ वितळून त्यातून पाक बाहेर येईल. तर पहा किती सुंदर असा हा मोदक दिसत आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही टिप्स वापरल्यास तुमचेही मोदक अगदी पहिल्याच प्रयत्नात सुंदर आणि चवीला अप्रतिम असे होतील. तर येत्या Ganeshotsav मध्ये अशा पद्धतीने उकडीचे मोदक तुम्ही घरी नक्की बनवून पहा. आजची ही रेसिपी आवडल्यास आणि थोडी जरी उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचे हे मोदक कसे झालेत कमेंटमध्ये आवर्जून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.